या घटनेकडे.
नांदेड जिल्ह्यातील हिमायतनगर तालुक्यातील वीरसनी येथे अवैध रेती वाल्याने खूप मोठ्या प्रमाणात तिथे हजारो ब्रासचा साठा करून ठेवला होता आणि एकीकडे महाराष्ट्र शासनाचं महसूल मंडळ म्हणते की पंतप्रधान आवास योजना असेल, रमाई घरकुल आवास योजना असेल, यांना 5 ब्रास रेती वाटप करण्यात यावी. तिथे विरसनी येथे हजारो ब्रास साठा वाळूचा आहे. हदगाव मराठी पत्रकार संघाचे डिजिटल मीडिया हदगाव तालुका उपाध्यक्ष गजानन जिद्देवार यांनी माननीय तहसीलदार हिमायतनगर यांना त्या वाळू साठा संदर्भात तक्रार केली होती आणि त्यांनी असं म्हणलं होतं की इथे जे हजारो ब्रास वाळू साठा आहे, हे घरकुल लाभार्थ्यांना देण्यात यावे, यासाठी त्यांनी तक्रार केली. त्या अनुषंगाने तहसीलदार यांनी कारवाईस्तव तिथं जाऊन वाळू साठे जप्त करण्याचे ठरविले होते आणि तिथे गेले होते. त्या वाळू माफियांनी कंप्लेंट दाखल केली. गजानन जिद्देवाड यांनी त्यांचा राग मनात धरून विरसनी ते हदगाव येत असताना त्यांच्यावर प्राणघातक हल्ला केला. त्यांच्या वतीने हिमायतनगर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आले आहे जिद्देवाड यांच्या वतीने. मात्र अद्याप त्या आरोपीला अटक झाली नाही. आमची मागणी आहे, मराठी पत्रकार संघटनाची मागणी आहे की त्या आरोपींना तात्काळ अटक करण्यात यावी व त्यांच्यावर पत्रकार संरक्षण कायद्यानुसार गुन्हे दाखल करून त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी. यासाठी आम्ही आज हदगावचे उपविभागीय अधिकारी अविनाश कांबळे साहेब यांना निवेदन देण्यात आले आहे.